महाराष्ट्रामध्ये गुळाच्या चहानंतर आता गुळाच्या कुल्फीची चर्चा रंगली आहे आणि हे गुळाचे औषधी गुण असणारी kulfi बनवणाऱ्या गिरीमगावच्या किरण नेमाणे या कल्पक उद्योजकाला आज भेटूयात. त्यांच्या या अनोख्या प्रयोगासाठी घेतलेल्या मेहनतीची ही changlibatami बघूयात.
तुम्ही आजवर वेगवेगळ्या रंगाचं, वेगवेगळ्या फळांच्या चवीचं आईस्क्रीम किंवा kulfi खाल्ली असेल, पण तुम्ही कधी गुळाच्या चवीची kulfi खाल्ली आहे का? आईस्क्रीम किंवा kulfi आवडत असूनही जर ती खायला नकार देण्यामागे त्यात असणारी साखर हे कारण असेल तर तुमच्यासाठी गुळापासून बनवलेली kulfi ही पर्वणी ठरू शकते. आणि हीच गुळाची kulfi बनवणारे हे आहेत पुण्याच्या दौंडमधले किरण नेमाणे.
गुळाची आपले पै पहिल्या स्टार्टला साखरेची kulfi बाजारात चालली होती. तर बाबा साखरेची कुल्फीचं मार्केट चालले असले चालल्याच्या नंतर माझ्या असं लक्षात आलं की बरेचसे काही पेशंट असे आहेत डायबिटीजवाले, लहान मुलं येतीस, ते साखरेची kulfi खात नाहीत. मग त्यांना आपण गूळ खात्यात, गूळ खाल्ल्याच्या खात्यात म्हणल्यावर मन माझ्या डोक्यात अशी कल्पना आली की आपण गुळाची कुल्फीत प्रोडक्शन चालू केलं पाहिजे.
आईस्क्रीम किंवा कुल्फीसारखे पदार्थ बनवण्यासाठी साखरेचा सर्रास वापर होतो, पण ही साखर टाळून गुळाचा वापर केल्यामुळे ग्रामीण, शहरी अशा सगळ्याच भागात या प्रयोगाला पसंती मिळतीये. खरं तर गेल्या काही वर्षात गुळाचा चहा महाराष्ट्राच्या विविध भागात चांगलाच प्रसिद्ध झाला. दुधात गूळ टाकला की दूध नासतं हे गणित साऱ्यांना माहितीये, पण हे गणित चहाच्या बाबतीत यशस्वी झालं तसंच ते kulfi बनवण्यात सुद्धा यशस्वी झालेलं आहे. आणि त्यासाठी त्या योग्यतेचा गूळ शोधायला किरण यांनी प्रचंड कष्ट घेतले.
गुळाच्या क्षेत्रात म्हणलं आपल्याला माझे दोन ते अडीच वर्ष गेले याच्यातच की गु गूळ शोधण्यातच. तर मग कॉन्टॅक्ट वाढल्यामुळं मला एक दोन असे गुळ उत्पादक भेटले की म्हणले आमच्या गुळ जर तुम्ही कुल्फीसाठी यूज केला तर तुमचे दूध नाही नसणार, म्हणले आम्ही तुम्हाला गूळ देऊ शकतो म्हणले ते. मग मी गेलो ते आणलं मार्केटमधनं, ते घरी येऊन ट्रायल घेतली. ट्रायल घेतल्याच्या नंतर ते माझं बा बाकीचे अजून थोडेसे चेंजेस केले. चेंजेस केल्याच्या नंतर ते माझं सक्सेस झालं.
या गुळाच्या कुल्फीची वैशिष्ट्य कोणती आहेत ते जाणून घेऊया. गूळ साखरेपेक्षा शीतवर्धक आहे. गूळ खाल्ल्यामुळे पचनशक्ती वाढते. गुळामध्ये लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी आहे. गूळ खाल्ल्यामुळे पोट निरोगी राहतं. हिमोग्लोबिन कमी असणाऱ्यांसाठी गूळ अत्यंत उपयुक्त आहे.
मधुमेही म्हणजेच डायबिटीस असणारे पेशंट सुद्धा ही kulfi खाऊ शकतात. ही kulfi खाल्ल्यामुळे लहान मुलांना सर्दी होत नाही असा नेमाणे यांचा दावा आहे. असंख्य चाचण्या घेऊन यशस्वी झालेली गुळाची kulfi ग्राहकांमध्ये प्रसिद्ध झाली आहे. pune, हडपसर, वाघोली, मोरगाव, केशवनगर, फुरसुंगी, उरळी कांचन, बारामती, दौंड, श्रीगोंदा, काष्टी या भागामध्ये सध्या नेमाणे यांनी बनवलेली kulfi विकली जातीये.
मोरगाव, जेजुरी, इकडं काष्टी, बारामती अशा बऱ्याचशा ठिकाणी माझं मार्केट चालू आहे. आणि गुळाच्या कुल्फीला मला आता रिस्पॉन्स लोकांचा चांगला आहे, कारण स्टार्टअपला मी काय करायचो की एक पन्नास लिटरपासून मी चालू केलेलं की बनवायचं, आता दोनशे लिटरपर्यंत माझं प्रोडक्शन गेलेलं आहे आणि मला प्र समोरनं प्रतिसाद चांगला यायला लागला. आता अजून फ्युचरमध्ये वाढन अशी मला आशा आहे.
दौंड तालुक्यातील छोट्याशा गिरीम या गावातील किरण नेमाणे यांनी राज्यातील गुळाच्या कुल्फीचा पहिला प्रयोग यशस्वी केलाय आणि त्यातून उत्तम आर्थिक प्रगती सुद्धा साधली आहे. त्यांच्या या प्रयत्नांना आणि प्रयोग यशस्वी करून दाखवण्याच्या जिद्दीला पुढारी न्यूजचा सलाम. दौंडहून संदीप बल्लाळसह रिद्धी म्हात्रे, pudhari news.